तर पहिल्या चरणातला, पहिल्या रूपरेषेतला हा आपला कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. यानंतर मान्यवरांचे स्वागत, मनोगत आणि आभार सोहळा असा तीन टप्प्यांमध्ये हा कार्यक्रम संपन्न होऊन कार्यक्रमाचा आपण समारोप करूया. आजच्या दिवशी थोडा अर्धा तास आपल्याला घरी जाण्यासाठी विलंब झाला तरी आपण तो अर्धा तास या ठिकाणी आम्हाला द्यावा अशी या ठिकाणी आम्ही आपणास विनयपूर्वक विनंती करतो. या विनंतीचा आपण नक्कीच स्वीकार करावा. यानंतर आजच्या ह्या सभेचे ज्यांनी सन्माननीय अध्यक्षपद भूषवलेले आहे असा आमच्या मार्गदर्शक आणि सदैव ज्यांच्या पाठबळामुळे आज आम्ही भारतीय बौद्ध महासभेमध्ये ठामपणे काम करू शकतो, कुठल्याही प्रकारे आम्हाला नियमांच्या बंधनामध्ये न अडकवता मोकळीक देऊन आम्ही आमच्या पद्धतीने धम्मकार्य करू शकतो, अशा आमच्या सन्माननीय शहर शाखेच्या अध्यक्षा रंजनताई राजगुरू यांचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करण्यासाठी ज्यांनी खरोखर धम्म परिषद यशस्वी करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतला अशा आमच्या धम्मभगिनी आदरणीय शीतलताई कांबळे, मी यांना विनंती करतो त्यांनी आजच्या सभेच्या सन्माननीय अध्यक्षा यांचं पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. आदरणीय शीतलताई कांबळे, दीपाताई फुल द्या. साधू साधू साधू. आमचे वरिष्ठ मार्गदर्शक पहिल्या परिषदेपासून चौथ्या परिषदेपर्यंत आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करून ज्या ठिकाणी आर्थिक बाजू कमजूत होते त्या ठिकाणी स्वखर्चाने आर्थिक बाजू मजबूत करणारे आमचे सुरेश शिशुपाल नाना यांचं स्वागत करण्यासाठी मी आमचे सन्माननीय सुभाष आयरे साहेब यांना विनंती करतो, त्यांनी सुरेश शिशुपाल नाना यांचं पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी मगाशी दिलेल्या परिचयाप्रमाणेच आमच्यासाठी एक खंबीर नेतृत्व, सगळ्या अडचणीवर मात करणारं व्यक्तिमत्व सुनील दुपटे साहेब यांचं स्वागत या ठिकाणी आमचे वरिष्ठ बौद्धाचार्य आणि मार्गदर्शक आदरणीय उबाळे काका करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्याच पद्धतीने जेव्हापासून बदलापूरमध्ये आमचा परिचय झाला तेव्हापासून ते सलग आजपर्यंत जे धम्मकार्य मनापासून करतात, भिक्खू संघाच्या संपर्कात राहतात, विपश्यनाचा प्रचार आणि प्रसार करतात, मिळेल त्या ठिकाणी संधी, त्या संधीचं साधनेच्या माध्यमातून सोनं करतात, असे आमचे आदरणीय धम्ममित्र सुहास आहिरे गुरुजी यांचं स्वागत करण्यासाठी धम्म परिषदेचे कार्याध्यक्ष आदरणीय शाहीर काळेवाघ साहेब यांना विनंती करतो, त्यांनी सुहास आहिरे गुरुजींचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याच पद्धतीने परिषदेला आपलं तन मन धन देऊन ज्यांनी परिषदेच्या शेवटच्या क्षणापर्यंत सोबत साथ निभावला असे कार्याध्यक्ष संजय काळेवाघ साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमचे बॅरेज रोडचे मार्गदर्शक आदरणीय दयानंद भोसले साहेब यांना विनंती करतो, त्यांनी पुष्प देऊन शाहीर काळेवाघ साहेब यांचं स्वागत करायचं आहे. त्याच पद्धतीने जेव्हा परिषदेला आर्थिक बाब कमी पडत आहे आणि कुठेतरी पैशाच्या अभावी धावपळ होत आहे किंवा परिषदेचा खर्च अचानक वाढलेला आहे, ही बाब जेव्हा ज्यांच्या निदर्शनात आली आणि जी पडकी बाजू होती का आता एवढे पैसे कसे जमणार आणि ही परिषद कशी काय हिचा समतोल राखला जाणार, अशा पडत्या वेळेला ज्यांनी या परिषदेची एकच धुराशी हातात घेतली आणि त्या पडत्या परिषदेला सावरलं आणि एक आर्थिक असं भक्कम आम्हाला दानाच्या स्वरूपात सहाय्य केलं, मार्गदर्शन केलं आणि ते आर्थिक सहाय्य मिळवून दिलं, असे आमचे उबाळे काका. का आम्हाला कल्पनाही नव्हती का एवढं सहजपणे ती पडकी बाजू आमची भरून निघेल, पण त्यांच्या एका शब्दावर आणि एका कॉलवर ती पडकी बाजू दम्याची झाली आणि जे शेवटच्या तीन चार दिवसापर्यंत आम्हाला धाकधूक होती ती त्यांनी बोलताना चुटकी वाजवतात ती धाकधूक आमची पूर्ण केली. असे आमचे उबाळे काका यांचं स्वागत या ठिकाणी मी सुहास आहिरे गुरुजींना करेल की त्यांनी उबाळे काकांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे आणि सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. संघाचं धावपळ असो, चहा नाश्ता असो किंवा उभय काकांचा जो रूम काकांनी संघासाठी दान म्हणून दिला होता तीन ते चार दिवसासाठी, त्याच्यातली साफसफाई का असेना, उल्हासनगरला स्पेशल रिक्षा करून झेंड्यांची बांधणी करून ते ओझईपर्यंत आणण्यात कुठल्याही प्रकारे संकोच न करता एका फोनवर जे सक्रिय राहायचे असे आपल्या सर्वांचे परिचित आदरणीय आमचे ए डी कदम गुरुजी, मी त्यांना या ठिकाणी प्राचारण करतो की ह्या परिषदेला खरोखर कुठल्याही प्रकारचं मनामध्ये निवडगंड न ठेवता जे काम मिळेल, म्हणजे मला सुद्धा काम सांगायला मनामध्ये हिचक यायची का माझ्यापेक्षा वरिष्ठ आहे, परंतु त्यांनी त्या गोष्टी तमा न बाळगता ते सर्व काम त्यांनी या ठिकाणी केलं. मी ए डी कदम गुरुजी यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. त्यांचं स्वागत आमचे चिखलोलीचे धम्मबांधव आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय सिद्धार्थनगर चिखलोली गायकवाड गुरुजी यांना विनंती करतो की त्यांनी आमचे परमस्नेही धम्ममित्र ए डी कदम गुरुजी यांचं स्वागत करायचं आहे. त्यांनी परिषदेला शेवटी सगळे लोक घरी गेल्यानंतर सुद्धा परिषदेच्या सभामंडपाचे किंवा हॉलमध्ये काही काम शिल्लक आहे का याची पाहणी करत ज्यांनी शेवटपर्यंत आमची साथ नाही सोडली असे आमचे पोलीस विभागामध्ये कार्यरत असलेले आमचे बेलवली विभागातले धम्मबांधव पिंपळेशकर साहेब यांच्या जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय सुनील धुकटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे आणि साहेबांना विनंती आहे की अशाच पद्धतीने धम्मकार्यामध्ये आमच्या सगळ्यांच्या सोबत आपण राहायचं आहे. मला तर हे लक्षातच नाही का आता म्हणजे भोजनाची कुठे भोजन होतं काय त्याची कल्पनाच नाही, पण धुकटे साहेबांच्या म्हणण्यानुसार नाही ते गाय गायकवाड साहेबांचं तर माहिती, त्यांनी म्हणजे प्लेट किती कमी जातील यासाठी मला गायकवाड साहेब मी सांगू इच्छितो, जेव्हा तुम्ही मला सांगितलं ना जेवणाचं, म्हटलं गायकवाड साहेब तुम्ही असं काय म्हणजे मला आवडलं नाही तो कन्सेप्ट तर तुम्ही ते जेवणाचं, पण तुमची ती आयडिया आणि तुम्ही जे सूत्र हातात घेतले ना त्यामुळे आपला खर्च वाचला आणि जेवण संध्याकाळपर्यंत जे चालू ठेवलं तर खरोखर साहेबांसाठी एक वेळ टाळ्या वाजल्या पाहिजे.
गायकवाड साहेबांनी अ, ते
म्हणजे माझी इच्छा नसताना सुद्धा पण त्यांचा तो अनुभव तो अनुभव खरोखर त्या ठिकाणी कामात आला आणि त्यांनी जे भोजन सुरू कधी करायचं आणि समाप्त कधी करायचं आणि लहान मुलांना प्लेट द्यायची नाही, आईच्या प्लेटमध्येच जेवायचं, हे त्यांनी त्या ग्राउंड लेवलला काम केलं आणि त्या ठिकाणी बऱ्यापैकी शेवटपर्यंत कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता साहेबांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं. यासाठी खरोखर साहेबांसाठी जोरदार या ठिकाणी टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर काही पॅम्पलेट आम्हाला भांडुपला, ऐरोलीला, घाटकोपरला पोचवायचे होते. शाहीर पण बिझी, दुपटे साहेब बिझी, मी बिझी, नाना बिझी, आमचे यादव गुरुजी बिझी. मग हे पॅम्पलेट तिथपर्यंत पोहोचवणार कोण? मग माझी ठरलं का तीनशे रुपये एका व्यक्तीला द्यायचे, तुझं भाडं पण घे, रिक्षाचं पण घे, चहा पाणी पण घे आणि हे पॅम्पलेट आपल्या धम्म बांधवामध्ये पोहोचवून ये. पण ते तीनशे रुपये घेऊन सुद्धा त्या बांधवाला तिथपर्यंत पोहोचता येत नव्हतं. जेव्हा ही गोष्ट आमच्या राजगुरू साहेबांच्या कानावर पडली, आता राजगुरू साहेब माझ्यासाठी वडिलांसारखे आहेत, त्यांना काम आम्ही सांगूच शकत नाही, पण त्यांनी हक्काने सांगितलं मला ते पन्नास शंभरचे पॅम्पलेट ते पॅम्पलेट द्या, एका चिठ्ठीवर ॲड्रेस लिहून द्या, मी तिथपर्यंत जाऊन ते पॅम्पलेट पोचवून येतो. आणि मला आश्चर्य वाटेल, आम्ही बोललो साहेब तुम्हाला तहान लागली किंवा चहाची तलप लागली, कारण रिक्षाने पण जायचे तर पन्नास साठ रुपये लागतात, तर हे तुमच्यावर काही पैसे असू द्या. साहेबांनी माझ्यावर थोडं वेगळ्या नजरेने बघितलं आणि माझी हिंमतच झाली त्यांना पैसे द्यायची, ते म्हणजे परत खिशात ठेवले. आणि साहेबांनी स्वखर्चाने भांडूप असेल, कल्याण असेल किंवा घाटकोपर असेल तिथपर्यंत ते पॅम्पलेट एका लहान मुलासारखा कुठल्याही प्रकारे मला काम सांगितलेलं आहे आणि तिथपर्यंत ते पॅम्पलेट त्या ठिकाणी पोहोचवले. याकरता राजगुरू साहेबांसाठी एक जोरदार टाळ्या वाजल्या. यानंतर आपल्या धम्म परिषदेला काही भिक्खू संघ विमानाने आला, काही भिक्खू संघ लक्झरी बसने आला, काही भिक्खू संघ ट्रेनने आला. आता इथून विमानतळ लांब आहे, इथून लक्झरीने आल्यावर पण भिवंडी बायपासला ती बस थांबते. तर रात्रभर काम करून सकाळी चार वाजता जर तिथे बस येत आहे तर आर्यजी असेल, भिक्खू असेल यांना तिथपर्यंत घ्यायला जाण्यासाठी, म्हणजे जर तुम्ही तीनला झोपणार आणि साडेचारला उठणार, दोनला झोपणार, चारला उठणार आणि तिथून त्यांना सुखरूप हॉटेलपर्यंत आणणार, तर अशी ही महत्त्वाची जबाबदारी डोळ्यात तेल घालून ज्यांनी निभवली. मग बदलापूर ते भिवंडी बायपास, बदलापूर ते बोरिवली पॅगोडा, बदलापूर ते नवी मुंबई एअरपोर्ट आणि बदलापूर ते मुंबई एअरपोर्ट अशा सलग फेऱ्या ज्यांनी न झोपता या ठिकाणी मारल्या, असे आमचे धम्मबांधव आदरणीय अभिषेक कडाई साहेब यांच्यासाठी सलग सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि मी त्यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी आमचे आदरणीय शिशुपाल नाना करतील अशी मी त्यांना विनंती करतो. म्हणजे भिक्खूंना आणण्यासाठी जो धम्माच्या प्रवाहातला आणि शीलवान व्यक्ती जो सुखरूपपणे भंतेंना आणू शकतो अशा पद्धतीने.
आणि गौरी हल्ला सजावटीसाठी महिलांना नेण्याचं काम पण त्यांनीच केले जाते.
मग ते धम्मसारथीच होते त्या आठ दिवसासाठी. ते तर ते विनयाचार्य भंतेंना घेऊन जाणं किंवा आणण्यासाठी सुद्धा त्यांच्याच गाडीचा आपल्याला लाभलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या धम्मबांधव आणि जो खर्च आमचा एक वीस ते बावीस हजारापर्यंत जाणार होता या आठ ते दहा दिवसाचा, तो निम्म्यापैकी कमी खर्चात कसा करता येईल याची युक्ती आणि कुठल्याही प्रकारचं ना प्रॉफिट ना लॉस या पद्धतीने त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. कारण आम्ही सुद्धा ओलाने वगैरे कधी कधी प्रवास करतो तर आपल्याला ते माहिती आहे, परंतु त्यांनी घरचा कार्यक्रम आहे अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. यानंतर आपल्या बऱ्याच लोकांचा कौतुक सोहळा हा तासभर चालणारच आहे. तर ह्या परिषदेच्या माध्यमातून ज्या मान्यवरांनी धावपळ केली ह्या मान्यवरांचं या ठिकाणी थोडं दहा दहा पाच पाच मिनिटामध्ये त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावा आणि त्यानंतर ह्या सत्कार समारंभाला आपण सुरुवात करूया.